RANGTARA NEWS, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
इथे सांगण्यासाठी आलेले आहेत की आता महाराज साहेब स्वतःच इथे उमेदवारी, खासदारकीची उमेदवारीसाठी उभे आहेत. तरी सर्व महाबळेश्वर क्रिकेट बोर्डाचे 700 सभासद आहेत, ते आपण महाराज साहेबांच्या बरोबर आहे असं मी त्यांना आश्वासन देतो. आणि त्यांनी महाबळेश्वर क्रिकेट बोर्डाच्या या टुर्नामेंटला आपली हजेरी लावली आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी पुन्हा त्यांचं एक आभार मानतो आणि त्यांना पुढचं काही चार शब्द बोलायचे असतील तुम्ही बोला.
महाराज साहेब परत एकदा खासदारकीला उभे राहिलेत. महाराज प्रत्येकाच्या अडीअडचणीला नेहमी महाबळेश्वर पाचगणीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतात. तुम्ही अनुभव घेतलेच आहेत. म्हणजे कुठली बारीक सारीक गोष्ट असू दे, म्हणजे अनधिकृत असू दे, टॅक्सीवाल्यांचा प्रॉब्लेम असू दे, कोरोना काळात पण असू दे, म्हणजे घोडेवाल्यांना चारे भेटत नव्हते, तुम्ही बघितलं असेल त्या टायमिंगला. त्या टायमिंगला आम्ही गाड्या भरून वरती पाठवत होतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीला महाराज साहेब खंबीर पाठीशी उभं राहिलेले आहेत. महाराजांना भेटायला कुठल्या पीएची गरज लागत नाही, कोणीही डायरेक्ट भेटू शकतं. ही आतापर्यंतची वस्तुस्थिती आहे. महाराज सहज अवेलेबल होतात भेटायला. त्यामुळे आमची एक प्रामाणिकपणे रिक्वेस्ट आहे की या टायमिंगला तुमचे पाहुणे पै असतील, तुम्ही स्वतः असाल, यंग जनरेशन असेल, वयस्कर असतील, सगळ्या जाती धर्मातील असतील, सगळ्यांना बरोबरीने घेऊन महाराजांना कमळला बटनावरती बटन दाबून यावेळेस परत एकदा विजयी करा. 7 तारखेला महाराजांचं वोटिंग आहे, त्याच्यावर सगळं दिलेलं आहे. कारण छत्रपतींना परत एकदा आपल्याला दिल्लीला पाठवायचं आहे, काही झालं तरी. Thank you.